बघा, अडोतीस मीटर लांब आणि बत्तीस मीटर रुंद आयताकार क्षेत्राच्या आतमध्ये चारही बाजूला एक समान रुंदीचा रस्ता बनवला आहे. जर रस्त्याचं क्षेत्रफळ सहाशे चौरस मीटर असेल तर रस्त्याची रुंदी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, ही स्पर्धा परीक्षा आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्या बुद्धीचा वेध घेऊन तुमची बौद्धिक क्षमता तपासली जात असते. लेकरांनो लक्ष द्या, काही काही प्रश्न सूत्र समीकरणाचा अवलंब न करताही सोडता येतात. हे काळीज, हे धैर्य तुमच्यामध्ये यावं. उदाहरणार्थ आता या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं सर? लेकरांनो लक्ष द्या, लक्ष द्या म्हणजे सगळ्या गोष्टी लक्षात येतील. इथं अडोतीस मीटर लांब म्हणजे ही झाली लांबी. आयताच्या सम्मुख बाजू भुजा सारख्या म्हणून ही लांबी सुद्धा अडोतीस मीटर. बत्तीस मीटर रुंद म्हणजे ही बत्तीस मीटर काय हो तर रुंदी. ओके, ही सुद्धा बाजू तेवढीच आयताच्या सम्मुख भुजा सारख्या असतात. अडोतीस मीटर लांब बत्तीस मीटर रुंद आयताकार क्षेत्राच्या आतमध्ये चारही बाजूला एक समान रुंदीचा रस्ता बनवला. कसा बनवला रस्ता? एक समान रुंदीचा. या रस्त्याची लेकरांनो काय तर रुंदी ही सारखी आहे. लक्ष द्या, या रस्त्याची जी काही रुंदी असेल ही रुंदी गणित म्हणते काय आहे? सारखी आहे. या रस्त्याची रुंदी सारखी आहे. कोणता रस्ता मग आता यातला हा प्रश्न.
हा तो रस्ता, हा रस्ता, हा ज्याच्यामध्ये मी नाव लिहिलं हा रस्ता. ओके, अडोतीस मीटर लांब बत्तीस मीटर रुंद आयताकार क्षेत्राच्या आतील बाजूला आत चारही बाजूला एक समान रुंदीचा रस्ता बनवला. रस्त्याचे क्षेत्रफळ सहाशे चौरस मीटर. हा जो रस्ता आहे इथं रस्त्याचं क्षेत्रफळ सांगितलं सहाशे चौरस मीटर. गणितानं प्रश्न असा केला की त्या रस्त्याची एक समान रुंदी किती? रस्ता एक समान रुंदीचा आहे, त्या रस्त्याची रुंदी किती? प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? रस्त्याचं क्षेत्रफळ गणितामध्ये सांगितलेलं आहे, मग करायचं काय? या आयात आकृती जागेचं क्षेत्रफळ काढा. आयात आकृती, आयात आकार जागेचं क्षेत्रफळ काढा. मग ते कसं काढायचं? लांबी गुणीला रुंदी. या आयात आकृती जागेची लांबी लेकरांनो अडोतीस आणि रुंदी बत्तीस आहे. हा गुणाकार बाराशे सोळा चौरस मीटर हे त्या आयात आकृती जागेचे एकूण क्षेत्रफळ. याच्यामधून प्रश्नामध्ये दर्शवलेलं रस्त्याचं क्षेत्रफळ वजा करा. हे सहाशे वजा, रस्त्याचं क्षेत्रफळ वजा केल्यानंतर सहाशे सोळा चौरस मीटर हे जे क्षेत्रफळ उरते, हे उरणारं क्षेत्रफळ, उरणारं क्षेत्रफळ म्हणजे उरणार उरणारं जे हे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ सहाशे सोळा चौरस मीटर. या मी डॉट करतो, या जागेचं ते क्षेत्रफळ आहे. प्रश्न रस्त्याची रुंदी किती हा, म्हणून लेकरांनो काय करा, इथं बघा या रस्त्याची रुंदी पाच मीटर आहे, इथं पाच, इथं पाच मीटर. या अडोतीस लांबीमधून हे पाच मीटर, हे पाच मीटर वजा करा, पाच आणि पाच दहा मीटर वजा, म्हणजे अडोतीस वजा दहा बराबर अठ्ठावीस मीटर ही आतल्या आयाताची लांबी मिळाली. आता आतल्या तयार झालेल्या आयाताची रुंदी किती हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर काय, तर इथं हे अंतर पाच आहे, हे अंतर सुद्धा पाच आहे, मग पाच आणि पाच दहा मीटर या प्रस्तुत रुंदीतून वजा करा. आता बत्तीस मधून दहा वजा किती हो, तर बावीस मीटर ही आतल्या आयाताची रुंदी. मग जेव्हा हे अठ्ठावीस आणि बावीस हा जेव्हा आम्ही गुणाकार करतो तेव्हा त्याचं उत्तर सहाशे सोळा चौमी म्हणजे आतल्या आयाताच्या क्षेत्रफळा एवढं येताना दिसते. हे उरलेलं क्षेत्रफळ म्हणजे आतील आतील आयाताचं काय आहे, क्षेत्रफळ आहे या आतल्या आयाताचं. इथं अठ्ठावीस कसे आले, रस्त्याची रुंदी पाच मीटर गृहीत धरली, इथं पाच इथं पाच, एकूण पाच आणि पाच किती हो, दहा. अडोतीस मधून दहा वजा अठ्ठावीस मीटर आतल्या आयाताची लांबी. इथं हे बावीस मीटर कसे आले हो सर, इथं हे रस्त्याचं अंतर पाच मीटर, इथं रस्त्याचं अंतर पाच मीटर, पाच आणि पाच दहा, या मूळच्या रुंदीतून वजा केले, बत्तीस वजा दहा बावीस. आता आतल्या आयाताचं क्षेत्रफळ काढायचं म्हणजे आतल्या आयाताची लांबी आतल्या आयाताची रुंदी अठ्ठावीस गुणिला बावीस गुणाकार सहाशे सोळा चौरस मीटर उरणाऱ्या क्षेत्रफळा एवढा हा गुणाकार येतो. हे उरणारं क्षेत्रफळ म्हणजेच आतल्या आयाताचं क्षेत्रफळ होय. म्हणून प्रश्न जो विचारला की रस्त्याची रुंदी जी एक समान आहे असं गणित म्हणते, ती रुंदी किती, पाच मीटर. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.